निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध कार्यक्रमातून वेगवेगळे पक्षनेते एकमेकांना टोले लगावण्याचे चित्र सर्व ठिकाणी दिसते. मात्र या टोलेबाजीतून कोणता पक्ष बाजी मारणार आणि नागरिकांचे समस्या सोडवण्यात तसेच त्यांना दिलेले वचन पूर्ण करण्यासाठी यशस्वी होणार हे निवडणुकानंतरच लक्षात येणार आहे. आणि तसेच लोक कोणाला त्यांच्या हितासाठी निवडून देतील हे या लोकसभेत उत्सुकतेचे ठरणार आहे. पुढच्या बातमीसाठी तुम्ही पाहत राहा Vikas samachar, ध्यास ग्रामीण विकासाचा. नमस्कार. निवडणुकांचे नगारे सुरू झाले की नेते लोकांची रेलचेल सुरू होते. तर काल मनोरमध्ये युवा सेनेने निर्धार मेळाव्याचे आयोजन केले होते. आचारसंहिता सुरू असल्यामुळे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदित्य ठाकरे यांच्या ना उपस्थितीत एकनाथ शिंदे यांनी हजेरी लावली होती. कोकणचा नाणार प्रकल्प बंद केला कारण तिथल्या लोकांचा कोकण नाणार प्रकल्पाला विरोध होता. तसेच शिवसेनेने आणि भाजपाने युती केली तर काही लोकांच्या पोटात दुखून आले असा टोळा यावेळी एकनाथ शिंदे यांनी मारला. तसेच आपल्या भाषणात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि बहुजन विकास आघाडी यांची दुकाने निवडणूक जवळ आली का सुरू होतात आणि परत निवडणूक झाली की साडेचार वर्षांनी दुकाने सुरू होतात अशी खिल्ली शिंदे यांनी आपल्या भाषणातून विरोधी पक्षांवर मारली.
खऱ्या अर्थाने या राज्यामध्ये आज आपण जर पाहिलं तर शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांच्यावर या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचा विश्वास आहे. यापूर्वी देखील आपण आपण पाहिलं तर आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं वरदान आणि आशीर्वाद लाभलेले आपले उद्धव साहेब आणि आदित्य साहेब सर्वसामान्य लोकांच्या सुखदुःखामध्ये समरस होण्याचं काम करतात. आपण जर पूर्वी पाहिलं, जेव्हा आपण विरोधी पक्षात होतो त्यावेळेस उद्धव साहेब पायाला भिंगरी लावून भर उन्हातानामध्ये या महाराष्ट्र पिंजून काढण्याचं काम केलं, सर्वसामान्य शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्याचं काम केलं. मी विरोधी प-, या राज्याचा विरोधी पक्षनेता होतो त्यावेळेस उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण आमदारांना घेऊन या महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरलो. नुसते आज त्या शेतकऱ्यांना भेटलो नाही, शेतकऱ्यांचे अश्रू पुसले नाहीत, तर त्यांचा संसार, त्यांचा कुटुंब उभं करण्याचं काम शिवसेनेने केलं. ज्यांची लग्न होत नव्हती त्या मुली बाळींसाठी बाळासाहेब ठाकरे कन्यादान योजना सुरू केल्या. अशा अनेक योजना उद्धव साहेबांनी सुरू केल्या. त्या काळामध्ये ज्या कुटुंबातला शेतकऱ्याची आत्महत्या झाले, सरकार देईल की नाही याची वाट न बघता शिवसेनेच्या माध्यमातून प्रत्येकी कुटुंबाला एक एक लाखाची मदत देखील उद्धव साहेबांनी केली. हा काल परवाचा इतिहास आहे. आणि म्हणून आज जेव्हा आपण सत्तेमध्ये आलो, सत्तेमध्ये आल्यानंतर देखील जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांचे प्रश्न निर्माण झाले, सर्वसामान्य लोकांचे प्रश्न निर्माण झाले, त्यावेळेस सत्तेची पर्वा न करता सर्वसामान्य लोकांच्या बाजूने उभं राहण्याचं काम शिवसेनेने केलं. आणि म्हणून शिवसेना ही सर्वसामान्य लोकांच्या मदतीला धावून येणारी संघटना आहे. आपली शिवसेनेची नाळ सर्वसामान्य माणसाशी जुळलेली आहे. आपली बांधिलकी सर्वसामान्य माणसाशी आहे, ती केवळ सत्तेशी नसून सर्वसामान्य लोकांशी आहे. आणि मग त्यावेळेस विरोधक जे आहेत ते सातत्याने बोलत होते, शिवसेना सत्तेत आहे की विरोधात आहे, कारण तुम्हाला विरोधी पक्षाचं काम जमलं नाही म्हणून तुमची जागा शिवसेनेला घ्यावी लागते. आणि तेव्हा सत्तेची पर्वा न करता प्रसंगी सभागृहात, रस्त्यावर शिवसेना लोकांच्या बाजूने उभी राहिली, शेतकऱ्यांच्या बाजूने उभी राहिली. आणि म्हणून शेतकऱ्यांचं कर्जमाफीचा जो एक लाखाचं दीड लाख मर्यादा करण्याचं काम देखील उद्धव साहेबांनी केलं. आणि अंगणवाडी सेविका अनेक ज्या काही योजना प्रश्न उद्धव साहेबांनी सोडवले. आणि तेव्हा बघितलं नाही की आपण सत्तेत आहोत, विरोधी पक्षात आहोत. सत्तात शिवसेना सत्तेत असू द्या नसू द्या, सर्वसामान्य लोकांसाठी शिवसेना सातत्याने लोकांच्या बाजूने उभी राहते. मगाशी वरुण सरदेसाई यांनी सांगितलं युती का केली. युती शिवसेना पक्षप्रमुखांनी स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या फायद्यासाठी केली नाही, तर राज्याचं हित आणि देशाचं हित डोळ्यासमोर ठेवून केली. शिवसेनेने गेल्या अनेक वर्ष जे मुद्दे घेतले होते, नाणारचा विषय असेल, शेतकऱ्यांचा विषय असेल, अनेक प्रश्न असतील, त्या त्या बाबतीमध्ये युती करताना तडजोड केली नाही. ते प्रामुख्याने मुद्दे युती करताना समोर ठेवले. म्हणून कोकणातला विनाशकारी प्रकल्प नाणार सरकारने तात्काळ रद्द केला, हे शिवसेनेचं यश आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांना देखील कर्जमाफी मिळते की नाही हे बघण्यासाठी तालुका तालुका स्तरावर तक्रार निवारण केंद्र देखील सुरू करण्याची मागणी शिवसेनेने केली, ती देवेंद्र फडणवीस साहेबांनी मान्य केली. असे अनेक विषय पाचशे फुटाचा मगाशी वरुण सरदेसाई यांनी उल्लेख केला. सर्वसामान्य माणसाला सुखाचे दिवस आले पाहिजे, सत्तेमध्ये आपल्याला त्यांचे चांगले दिवस आले पाहिजे, म्हणून तो देखील निर्णय सरकारने घेतला. आणि मग कुठली युती करताना तत्वाशी पक्षाने तडजोड केली नाही, तर या राज्याचं आणि देशाचं आणि तुमच्या सर्वांचं हित डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी उद्धव साहेबांनी युती केलेली आहे. जे टीका करतायत त्यांना माहित आहे की आज शिवसेना भाजपा युती भांडली पाहिजे, शिवसेना भाजपा युती झाली नाही तर ते सत्तेमध्ये जातील आणि शिवसेना भाजपा सत्तेच्या बाहेर येईल अशी वाट बघत होते. आणि त्या त्या ठिकाणी जागा वाटपाबरोबर सत्तेचा पॉवर शेअरिंग देखील कोणी काय घ्यायचं, हे करायचं, ते करायचं, हे देखील त्यांची सुरुवात झाली होती आणि कुठेतरी त्याला छेद लागला आणि युती केली आणि म्हणून या ठिकाणी त्यांना पोटसूळ उठलेला आहे. आणि गेल्या अनेक वर्षामध्ये या राज्यामध्ये, या देशामध्ये ज्यांनी घोटाळा घोटाळे केले, ज्या ज्यांनी अनेक घोटाळे केले या ठिकाणी या राज्याला दहा पंधरा वीस वर्ष मागे ढकलण्याचं काम केलं, ते स्वप्न बघून होते की शिवसेना भाजपाची युती होऊ नये आणि आम्ही सत्तेमध्ये जाऊ आणि हे सत्तेच्या पाय उतार होतील. आणि म्हणूनच हे सगळं उद्धव साहेबांनी तड युती करताना कुठल्याही शिवसेनेच्या मुद्द्याशी तडजोड केली नाही. आणि म्हणून आम्हाला सगळ्यांना उद्धव ठाकरे साहेबांचा सार्थ अभिमान आहे. पक्षप्रमुख असावा, नेता असावा तर उद्धव ठाकरे साहेबांकडे सारखा असावा, हे सर्वसामान्य लोकांनी महाराष्ट्राला दाखवून दिलं, देशाला दाखवून दिलं. जेव्हा केंद्र सरकारने, राज्य सरकारने चुकीचे निर्णय घेतले तेव्हा कडाडून विरोध करणारा पक्ष कुठला होता, कुठला नेता होता, तो फक्त केवळ शिवसेना आणि उद्धव ठाकरे साहेब होते, हे देखील या देशाने पाहिलेलं आहे. आणि म्हणून हे जे काही सोशल मीडिया मीडियावर काय चालवतील त्यांची काही दखल घेण्याची आवश्यकता आपल्याला नाही, कारण हे गेले अनेक वर्ष ज्यांनी एकामेकाच्या विरोधामध्ये आरोप प्रत्यारोप केले त्यांना आपल्यावर बोलण्याचा नैतिक अधिकार नाहीये. आणि म्हणून तीच परंपरा युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेब पुढे नेत आहेत. युवा सेना म्हणजे खरं म्हणजे तुम्ही आज शिवसेनेच्या खांद्याला खांदा लावून काम करताय. खऱ्या अर्थाने आम्ही देखील अठरा वीस वर्षाचे होतो, तुम्ही वीस वर्षाचा असताना शाखा प्रमुख झालो, त्यानंतर नगरसेवक झालो, आमदार झालो, या राज्याचा विरोधी पक्ष नेता झालो, कॅबिनेट मंत्री झालो, शिवसेनेचा नेता झालो. हे केवळ शिवसेना या चार अक्षरांमुळेच झालेलं आहे.
तर युवा नेते वरुण सरदेसाई यांनी राहुल गांधीवर निशाणा साधला की काही लोक म्हणतात राहुल गांधी युवा नेते आहेत, पण मला वाटते ते जवळजवळ माझ्या बाबांच्या वयाचे असतील, मग कसले ते युवा, असा जोरदार टोला त्यांनी आपल्या भाषणातून मारला.
आणि मग जर कोण विचार करत असेल की एखादी युवा संघटना या अवघ्या नऊ वर्षात एवढी मोठी होते कशी, त्याचा विस्तार हा एवढा वेगाने होतो तरी कसा, असा जर कोणाला प्रश्न पडत असेल तर त्याचं उत्तर मात्र खूप सोपं आहे. कारण या युवा संघटनेला तसं नेतृत्व लाभलंय, युवा सेनेला जे नेतृत्व लाभलंय ते म्हणजे आपले सन्माननीय युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांचं नेतृत्व लाभलंय आणि त्या नेतृत्वामुळे आधी जमलेली सगळी गर्दी आहे.
कारण आदित्य साहेबांच्या राजकारणाच्या आगमनाच्या आधी मला वाटतं फक्त या महाराष्ट्रालाच नाही तर संपूर्ण या देशाला युवा नेता काय असतं हेच माहिती नव्हतं. युवा नेता या शब्दाला कुठली व्याख्या नव्हती, कुठलं डेफिनेशन नव्हतं. काँग्रेस म्हणायची की राहुल गांधी आमचे युवा नेते आहेत. पटकन खिशातनं मोबाईल काढला, मोबाईलवर टाकलं, राहुल गांधींचं वय किती आपण जर शोधलं तर लक्षात येतं की राहुल गांधी जवळपास पन्नाशी पर्यंत पोहोचलेत. आज तुमच्या समोर मी युवा सेनेचा सचिव म्हणून उभा आहे. माझं वय सव्वीस आहे आणि माझ्या वडिलांचं वय हे राहुल गांधींच्या वयाच्या दोन चार वर्ष पुढे मागे. आणि म्हणून जर ते युवा असतील तर एक तर आपल्याला युवा नेता या शब्दाचं तरी डेफिनेशन बदलावं लागेल किंवा युवा या शब्दाची तरी व्याख्या बदलायला लागेल. आणि त्यामुळे युवा नेता म्हणजे नक्की काय हे देशाला माहितीच नव्हतं. आपल्या राज्याची सुद्धा तीच परिस्थिती होती. युवा नेता म्हणजे काय कोणालाच माहिती नाही. पण मला आता जिल्हा परिषदेची निवडणूक लढायची आहे, मला आता आमदारकीची निवडणूक लढायची आहे, मला आता खासदारकीची निवडणूक लढायची आहे, पण मी काम मात्र काहीच केलं नाही. मग बॅनरवर लिहायचं तरी काय? म्हणून मीच माझे चार मित्र गोळा करायचे, तेच माझा फोटो टाकणार, शहरभर बॅनर लिहिणार, शहरभर बॅनर लावणार आणि नावाखाली लिहिणार हा आमचा युवा नेता. आणि मग हे असे सगळे युवा नेते बघितले की व्हॉट्सअपवर आलेला एक मेसेज आठवतो. महाराष्ट्रातले युवा नेते हे दौरा करतायत मतदारसंघ शोधायला, पण शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे महाराष्ट्राचा दौरा करतायत दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांचे अश्रू पुसायला.
तर मनोरसारख्या ग्रामीण भागात निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काल युवा निर्धार मेळाव्यात युवा पदाधिकारी नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जब किसी चीज को लाइक करता है, I think plug करता है, उसे तोड़ लेता है और खुशबू लेकर के फेंक देता है। Then इंसान जब किसी चीज से लव करता है ना, तो उस पेड़ में पानी भी डालता है और पानी डालने के बाद में जब फूल आता है तो उसके करीब जाकर के खुशबू लेता है और फिर चला आता है। लव करता है तो उसकी परवरिश भी अपने जिम्मे पे ले लेता है और जब लाइक करता है तो कुछ दिन उसे यूज करता है और फेंक देता है। शिवसेना पार्टी को महाराष्ट्र के मुस्लिम लाइक नहीं लव करते हैं, इसलिए दिलो जान से अब इससे कुर्बान होने के लिए हम तैयार हैं। और हमेशा जब तक भी हम लोगों के जिस्मों में जान है, शिवसेना के लिए हम लोग काम करते रहेंगे, खासकर युवाओं के लिए, जैसा कि आदित्य भाई ठाकरे जैसी शख्सियत और लीडर जो हमें मिले, ये एक अनमोल तोहफा महाराष्ट्र के लिए नहीं बल्कि मैं तो ये कहूंगा कि ऑल इंडिया के लिए एक हीरे के समान है वो, जो महकते हैं, दमकते हैं, चमकते हैं, और वो तो किसी के भी साथ बैठ जाते हैं. मैंने तो कॉलेजेस में गरीब बच्चों के साथ उन्हें देखा है, मैंने तो हॉस्पिटल में उन्हें जो है पेशेंट के साथ मिलते हुए देखा है, मैंने तो उन्हें जनरल लोगों के साथ मिलते हुए देखा है. ये बहुत कम लोगों के पास ये चीजें हुआ करती है, ईश्वर बहुत कम लोगों को ये चीजें दिया करता है.
भूकंपग्रस्त ह्या भागात स्वतः आदित्यजींनी येऊन दुष्काळग्रस्तांना, भूकंपग्रस्तांना तात्काळ मदत देखील केलेली होती. खरंच जर असं युवा नेतृत्व आपल्याला पालघर जिल्ह्याला लागलंच तर युवा येणाऱ्या कोणत्याही सामोऱ्याला तोंड द्यायला सदैव तयार राहील.
युवा सेना फक्त आता युवा सैनिक राहिली नसेल तर युवा सेना म्हणजे स्वतः मी बोलील की आम्ही युवा सैनिक नसून आम्ही आता शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही चालत आहे. आणि माझे स्वतःचे दहा बचत गट आहेत महिलांचे, कारण आम्हाला एकच माहिती आहे की आम्ही पुरुष मंडळी ही कधी किचनमध्ये जाऊ शकत नाही, पण महिला मंडळी नक्की किचनमध्ये जाऊ शकते आणि त्या माध्यमातून आम्ही बचत गटांना प्राधान्य दिलेलं आहे.
शिट्टीला घरी पाठवून वसई नालासोपारा जिंकण्याची आलेली आहे. हे तुम्ही प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे. अरे कोण कुठली शिट्टी, हा जिल्हा का त्यांना आपण दिलेला नाहीये. हे वसई विरार नालासोपारा आपण त्यांना काय आनंद दिलेला नाहीये. शिवसेना ही मर्दांची आहे असं उद्धव साहेब नेहमी सांगतात. जेव्हा शिवसैनिक खवळून उठतो, साहेब आम्ही तुम्हाला शब्द देतो, धनंजयनी शब्द दिला असेल, पण हा वसई नालासोपारा मधला युवा सैनिक खवळून उठेल तेव्हा शिट्टीला घरचा रस्ता नक्की दाखवेल. दाखवणार की नाही?
तसे शिवसेनेची युवा पिढी ही या मेळाव्यात उपस्थित होती. युवासेना निर्धार मेळाव्यात रवींद्र फाटक, जगदीश धुंदी, वसंत चव्हाण, श्रीनिवास वनगा, मौलाना खुर्शीद आलम, साजिद खतीब आदी नेते उपस्थित होते. नमस्कार, मी श्वेता आरज. लोकसभा निवडणूक काही दिवसांवर आली असून नेते पुढारी लोकांचे दौरे सुरू झाले. तर काल पालघर जिल्ह्यातील मनोरमध्ये युवासेना निर्धार मेळाव्याचे आयोजन केले होते.